नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवसापासून शेतकरी मित्रांची मागणी होती की सर, एक व्हिडिओ तुम्ही नाही का जैविक खताविषयी किंवा स्लरी असेल, जीवामृत असेल, तर याच्याविषयी नाही का एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहे की जे की तुम्हाला शेणखताला पर्याय म्हणून हा व्हिडिओ नाही का आज आपण बनवत आहे. आणि त्याच्यासाठी जी सामग्री लागणारी आहे ती सामग्री पण तुम्हाला मी सांगणार आहे. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आणि जास्तीत जास्त फायदा देणारा नाही का ही आजची सामग्री आपल्याला असणार आहे. आजचं जीवामृत स्लरी असेल, म्हणजे थोडक्यात जर म्हटलं तर आपल्याला शेणखताला पर्यायच म्हणता येईल की याच्यामुळं काय होतं, आपलं कुठलंही पीक असेल, भाजीपाला असेल, फळबाग असेल किंवा तुमचं कांदा, टोमॅटो, लसूण, बटाटा, वांग, मिरची, त्याच्यानंतर तुमचा ऊस असेल, हे इत्यादी जे सारे सर्व पिके जे आहे याच्यावरती नाही का हे आपलं काम करणार आहे. आणि भाजीपाल्यामध्ये तर खूपच अप्रतिम असे त्याचे रिझल्ट आहे, जे की फुलकळीसाठी, फुटव्यांसाठी, वाढीसाठी आणि फळाची क्वालिटी, चकाकी या सर्व गोष्टी, फळामध्ये गोडी असेल, वजन असेल, तर याच्यासाठी नाही का हे आजचं जीवामृत स्लरी जी आहे आपली ओली, तर ही याच्यासाठी काम करणार आहे. आणि ते फक्त जीवाणूची संख्या वाढूनच नाही, तर हे एक खताचा पर्याय, आपण जे बोललो की शेणखताला पण पर्याय असणारे आहे आणि रासायनिक खताचं पण तुमची बचत करणार आहे आणि बरचसं खताचं पण एक काम हे करणार आहे. तर याच्यासाठी जी आपल्याला आज जी सामग्री लागणार आहे मित्रांनो, तर ती सामग्री सांगतो तुम्हाला. हे बघा, आपण बघू शकता की आपण एक 5-6 दिवसापूर्वी ज्या गाईच्या शेणापासून, गावरान गाईच्या शेणापासून ज्या बनवलेल्या गौऱ्या असतात, तर ह्या आपण एक 5-6 म्हणजे ह्या गौऱ्या 6-7 महिने आधीच्या आहे, एक वर्षाच्या जरी असलेल्या आपल्याला चालतंय. गौऱ्या काही ठिकाणी अलग अलग नावाने बोलल्या जात आहे, पण आमच्याकडे याला गौऱ्याच म्हणतात. याला हिंदीमध्ये गंडे असं पण म्हटलं जातं, कंडे पण म्हटले जातात. तर ह्या आपण 6-7 दिवसाच्या आधी नाही का जवळपास 10 एक किलो गौऱ्या याच्यामध्ये नाही का भिजत ठेवलेल्या होत्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 10 लिटर गोमूत्र आणि अजून त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा किलो आपल्याला सॉरी 1 किलो सीवीड, त्याच्यानंतर 2 किलो फुलविक ॲसिड 80% आणि 2 किलो ॲमिनो ॲसिड 80%. तर याचा आपण काही जे गोष्टी आहेत तर हे द्रावण करून घेतलेलं आहे आपण. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 किलो गूळ आणि 1 लिटर ताक. अजून त्याच्यासाठी हे बघा, आता आपण याच्यामध्ये नाही का गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. इकडं जे ॲमिनो आहेत आपलं थोडं माउचर धरल्यामुळं आपण ॲमिनोचं पण नाही का पाणी करून घेतलेलं आहे. आणि बाकीची जी लागणारी सामग्री आपल्याला आता तुमच्या समोर नाही का आपण करून दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे पण शेतकरी नाही का आपली जैविक शेती, सेंद्रिय शेती असेल, ऑर्गॅनिक शेती जर शेती करत असेल तर त्यांच्यासाठी ही स्लरी जीवामृत हे जे खाद आहेत, हे खत आहेत, हे खूप फायदेशीर ठरणार आहोत. तर आता आपण नाही का याच्यामध्ये आपलं सीवीड जे आहेत तर हे बघू शकता तुम्ही, फ्लेक्स मधलं जे सीवीड आहे तर हे सीवीड नाही का आता आपण या 200 लिटरच्या बॅरलमध्ये टाकणार आहोत. आणि हे थोडं थोडं टाकताना काय करायचं, याला काठीनं डवळीत राहायचं. तर थोडं थोडं टाकायचं आणि काठीनं नाही का याला डवळीत राहायचं. आता हे जवळपास 1 किलो आपण नाही का सीवीड याच्यामध्ये नाही का टाकत आहोत आणि पूर्ण असं काठीनं नाही का त्याला डवळीत राहायचं, हलवायचं त्याला. ही काठी जी म्हणतो आपण, ही बांबूची, ही खूप महत्वाची आहे आणि ही असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण एक 5 मिनिटं नाही का त्याला पूर्ण हलवून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून ते पाण्यामध्ये नाही का 100% विरघळण, मिक्स होईल. त्याच्यानंतर हे फुलविक ऍसिड आहे 80% वालं, तर हे फुलविक ऍसिड पण आपण थोडं थोडं पाण्यामध्ये टाकत आहोत. एकदम नाही टाकायचं शेतकरी मित्रांनो, थोडं थोडं टाकायचं, थोडंसं जेणेकरून नाही का ते पाण्यामध्ये पूर्ण नाही का मिक्स झालं पाहिजे. नाही तर आपण एकदम जर पाण्यात जर टाकलं तर त्याचे गोळे होतात, ते गोळे व्हायला नाही पाहिजे, याच्यासाठी आपण नाही का थोडं थोडं टाकतोय. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही जी सामग्री आहे तर याच्यामध्ये 2-3 जर घटक जर सोडले तर हेच तुम्हाला फक्त विकत आणायची आवश्यकता आहे, नाही तर बाकीचे जे बरेचसे घटक जे आहेत, असे बरेचसे पदार्थ जे आहेत तर हे आपल्याला जवळपास नाही का घरीच आपल्या उपलब्ध होत असतात. तर आता आधी आपण 1 किलो सीवीड वापरलं, त्याला सीवीड टाकलंय, हे बघा कसं पावडर नाही का एकदम बारीक मध्ये असल्यामुळं, आणि द्रावण पण तुम्ही बघू शकता की त्याचं द्रावण पण कसं तयार होतं हे बघू शकता तुम्ही. आता मी थोडं वरती करतो कारण की निरोध काय चल. हे बघा पूर्ण डवळ्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, हे असं द्रावण नाही का तयार झालेलं आहे बघा. आणि काही प्रॉब्लेम नाही, याला तुम्ही हातावरती घेऊ शकता, हातावरती हाताही टाकला याच्यामध्ये तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की हे काही केमिकल नाही, हे ऑर्गेनिक असते. त्याच्यानंतर आपण हे 1 किलो सीवीड आणि 2 किलो फुलविक याला चांगलं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे आपण ॲमिनो 2 किलो जे ॲमिनो होतं तर हे मॉइश्चर धरल्यामुळं थोडेसे गोळे झाले त्याच्यावाले, तर आपण हे पण नाही का त्याच्यात कालून घेणार आहे आता.
तर हे ॲमिनोचं पाणी होतं, तर हे पण आपण याच्यामध्ये टाकलंय 2 किलो. ॲमिनोचं आपण फुलकळीसाठी आणि ग्रोथसाठी, व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी कुठल्याही पिकाच्या फळबाग असेल किंवा भाजीपाला असेल तर याच्या ग्रोथसाठी ॲमिनो ॲसिड हे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपण हे ॲमिनो ॲसिड टाकलेलं आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये आपण नाही का गुळ भिजत घातला होता, तर गुळाचं काही पाणी जसं पाहिजे तसं झालेलं नाही, पण तरी पण आपण याला थोडंसं फोडून घेऊ, म्हणजे व्यवस्थित पाणी होईल त्याचं. जे आहेत तर आपण जवळपास 2 ते 3 किलो गुळ घेतला होता. हे गुळाचं पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून गुळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि कॅल्शियममुळं काय होतं तर आपले फळं जे आपण कॅल्शियम नायट्रेट सोडत असतो, सिलेटेड कॅल्शियम सोडत असतो, बरेचसे जण का कॅल्शियम वापरत असतात, तर हे कॅल्शियम या गुळाच्या माध्यमातून आपल्याला पिकाला भेटत असतं. तर हे बाकीचे जे राहिलेले खडे आहेत तर हेच पाणी करून आपण नंतर वापरात घेणार आहोत त्याला. त्याच्यानंतर हे ताक दही जे म्हणतो आपण, तर हे 1 लिटर ताक आहे. याच्यामुळं आपण जे म्हणतो की बॅक्टेरिया, जीवाणू आणि ताक हे बुरशीनाशकचं पण काम करत असतं. तर याच्यासाठी आपण हे ताक थोडं थोडं टाकायचं, जेणेकरून अंगावर उडू द्यायचं नाही.
काही प्रॉब्लेम नाही.
तर हे याच्यामध्ये अशा प्रकारे आपण पूर्ण टाक टाकलेलं आहे आणि थोडं थोडं काठीनं ढवळीत राहायचं.
तर हे जे द्रावण आहे शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एक वेळेस तरी आपण नाही का याला ढवळत राहायचं, जेणेकरून याच्यातले जे घटक आहेत हे सगळे असे मिक्स होत असतात. बघू शकता आता आपण अशा प्रकारे नाही का हे सगळे घटक आपण एकत्र मिक्स केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीचं द्रावण तयार झालेलं आहे. आता याला काही प्रॉब्लेम नाही. आपण रेग्युलरमध्ये जर आपल्याला बनवायचं असेल तर आपण असे कंटेंट जरी मिक्स करून नाही का डायरेक्ट ड्रिपमधून ॲप्लिकेशन केलं किंवा ठिबक पंपाद्वारे याच्याद्वारे जरी सोडलं आपण त्याला ड्रिचिंग केली तरी काहीही प्रॉब्लेम नाही. हे बघू शकता किती घट्ट असं द्रावण नाही का तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण सामग्री पण तशीच टाकली. आता याच्यामध्ये अजून मेन आपल्याला दोन सामग्र्या ज्या आहेत तर या टाकायच्या राहिलेल्या आहे. तर हे बघा, आता हे आपण जे बोललो होतो की गौऱ्या आणि गोमूत्र, तर हे आपण याच्यात भिजत घातलेलं होतं. का बरं की हे भिजल्याच्या नंतर आहे ना याला खूप जास्त दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवावं लागतो, पण आपल्याला इन्स्टंट म्हणजे ताबडतोब नाही का आपल्याला स्लरी जी आहे जीवामृत आहे तर हे आपल्याला वापरात घ्यायचं आहे, याच्यासाठी नाही का आपण ह्या गौऱ्या आधी भिजू घातलेल्या होत्या. पण शक्यतो शेतकरी मित्रांनो जर आपल्याला हे जीवामृत स्लरी किंवा अशा प्रकारे जर आपल्याला ऑर्गॅनिक खत जे म्हणतो आपण ऑर्गॅनिक स्लरी असेल हे जर आपल्याला तयार करायचं असेल तर आपण शक्यतो गौऱ्या जर कधी ताबडतोब आपल्याला जर वापरायचं असेल तर आपण गौऱ्या एक 7, 8, 10 दिवस आधी भिजू घालणं हे गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपण हे कारण की आपण एक 2-3 दिवसात 3-4 दिवसाच्या नंतर ताबडतोब हे वापरात घेणार आहे, याच्यासाठी आपण नाही का हे आता भिजू घातलेलं होतं. तर तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो, आता हे आपण डायरेक्ट नाही ओतू शकत, त्याच्यामुळं आपण हे याच्यात टाकून घेणार आहे आता. तर असं एक एक करून नाही का आपण थोडंसं पूर्ण नाही का हे जे द्रावण जे आहेत तर हे याच्यामध्ये टाकून देणार आहे. शेतकरी मित्रांना फक्त एकच त्रास आहे त्याचा का गाळून सोडणे, बाकीचं काहीच विषय नाही. <laughs> चला आपण हे याच्यात टाकून देऊ.
हे पूर्ण जे द्रावण आहे तर हे आपण याच्यात टाकून देणार आहे आता थोडं थोडं. तर हे बघा, बघू शकता आपण अशा पद्धतीचं हे जे द्रावण आहे तर हे सगळे आपण घटक मिक्स केल्याच्या नंतर असं होतंय. आणि याला आपण दर 8व्या 10व्या दिवशी 10-10 10-10 20-20 लिटर 20-20 लिटर जर आपण 8व्या ते 10व्या दिवशी जर आपल्या पिकाला जर सोडत राहिलं तर जबरदस्त असे आपल्याला नाही का रिझल्ट याच्या माध्यमातून बघायला मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर स्लरी बनवत असाल तर कशा पद्धतीने बनवता नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यामध्ये आणखीन काही जर ॲड करत असाल तुम्ही तर ते पण आम्हाला नक्की सांगा. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही स्लरी बनवून आपल्या पिकाला, कुठल्याही पिकाला, अद्रक असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगा असेल, टरबूज असेल, खरबूज असेल, ऊस असेल किंवा कापूस असेल, पेरू असेल, डाळिंब असेल, तर कुठल्याही पिकाला जर तुम्ही अशा पद्धतीची जर स्लरी वापरत असाल तर नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि ही जी लागणारी सामग्री जी आधीची होती तुम्हाला सांगितलं, फुलविक, सीवीड, अमेनो, ही जे जर तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि शुद्ध क्वालिटीचं ओरिजिनल प्युअर जर पाहिजे असेल तर आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तर ह्या नंबरवरती नाही का कॉल करा मित्रांनो. फक्त तुम्हाला छोट्या पॅकिंगमध्ये भेटणार नाही, कमीत कमी तुम्हाला 5 किलोच्या पुढच्या पॅकिंगमध्ये नाही का ऑर्डर करावं लागेल. तर तुम्हाला कुठेही असू द्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये, तर आम्ही नक्कीच तुम्हाला नाही का तुमच्यापर्यंत नाही का पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर जो खाली स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे तर ह्या नंबरवरती नाही का तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. फक्त 8 एकच आहे, तर कमीत कमी 5 किलो आणि जास्तीत जास्त 25 किलोची पॅकिंग असते. तर 5 किलोच्या पॅकिंगपासून पुढं नाही का तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. फक्त खाली दिलेला नंबर आहे, त्या नंबरवरती नाही का तुम्ही संपर्क करा. तर शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा जैविक खताचा, जैविक फर्टिलायझर जे म्हणतो आपण, स्लरी असेल, जीवामृत असेल, तर याचे माहिती कशी काय वाटली आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला नाही का तुम्ही लाईक करा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, आमच्या चॅनलचं अजूनही तुम्ही जर सदस्यत्व घेतलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ते फ्री आहे, त्याला कुठल्याही प्रकारचे चार्जेस लागत नाही. आणि आपले जे शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.